कुरुंदवाडकरांना 2005, 2019, 2021 या महापुरासह प्रत्येक वर्षी येणाऱ्या पुराचा अनुभव पाठीशी आहे. पुराचं पाणी शिवाजी पुतळ्याजवळील रस्त्यावरून शिवतीर्थला वळसा घालून पलीकडे पडल्यावर आपल्याला धोका होऊ शकतो याचा अंदाज आलाय. कारण येथील रस्त्यावर पाणी आल्यास नृसिंहवाडी कुरुंदवाड दरम्यानच्या पुलाच्या दोन्ही बाजूला रस्त्यावर पाण्याची धार पडते. यामुळे रस्त्यावर पाणी येण्यापूर्वीच निम्मे कुरुंदवाडकर सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्याची पूर्ण तयारी करून ठेवतात. शिवाजी पुतळ्यानजीकच्या शिवतीर्थाजवळील रस्त्यावर पाणी पडलं तर कुरुंदवाडकरांचा शिरोळ तालुक्याशी संपर्क तुटतो. तर इकडे कुरुंदवाड मजरेवाडी कुरुंदवाड हेरवाड मार्गावरही पुराचं पाणी आल्यानं कुरुंदवाडला बेटाचं स्वरूप प्राप्त होतं. अशावेळी सुरक्षित स्थळी बाहेर पडण्यासाठी कोणताच मार्ग नसतो. यामुळे शिवाजी पुतळ्याजवळील रस्त्यावर पाणी पडण्याअगोदर काही तास निम्मे कुरुंदवाडकर सुरक्षित ठिकाणी आपापले पै पाहुणे, नातेवाईक, मित्र मैत्रिणी यांच्याकडे स्थलांतरित करण्याच्या तयारीत आहेत. दरम्यान सध्या शिवाजी पुतळ्याजवळ कुठंपर्यंत पाणी आलं हे पाहण्यासाठी दिवसभर शिवतीर्थाजवळ बग्यांची गर्दी होते. येथील पाण्याचा अंदाज घेऊनच कुरुंदवाडकर स्थलांतराच्या तयारीला लागतात. सध्या पावसाची पूर्ण उघडीप आहे. कडक ऊनही पडलंय. विविध धरणातून होणारा विसर्ग कमी करण्यात आलाय. यामुळे पाण्यानं दम टाकणं आवश्यक होतं. मात्र कुरुंदवाड जवळ पंचगंगेच्या पातळीत संथ गतीने वाढच होताना दिसते. यामुळे अख्ख्या कुरुंदवाडकरांची धाकधूक वाढली आहे. शिवतीर्थजवळ आणखी 2 फूट पाणी वाढलं तर नृसिंहवाडी कुरुंदवाड मार्गावर पाणी येऊन हा रस्ता वाहतुकीसाठी बंद होऊ शकतो. मात्र जिल्ह्यात बहुतांशी ठिकाणी संथ गतीनं पुराचं पाणी ओसरत असल्यानं शिवतीर्थजवळील रस्त्यावर पाणी येण्याची शक्यता कमीच दिसते. तर ही सध्या शिवाजी पुतळ्याजवळील कुंभार गल्लीत पुराचं पाणी शिरलंय. यामुळे येथील बहुतांश ग्रामस्थ शिवाजी पुतळ्याजवळील शिवतीर्थजवळ पुराच्या पाण्यावर सतत लक्ष ठेवून आहेत. कुरुंदवाड प्रतिनिधी, मराठी S News.